नवरात्रामधल्या खंडेनवमीला इथे रेडा बळी दिले जातात.
खंडेनवमी
क्षत्रियांना बळी देणं भागच आहे, त्याच्यामुळे ही प्रथा प्रत्येक किल्ल्यावरती पाळली जायची.
की आपल्याच झटका पद्धत आहे की एखाद्या प्राण्याला मारलं तर तो तडफडावा नाही, एका झटक्यात त्याचा जीव जावा. कालानुरूप चेंज होतात काही गोष्टी. तर आपण नारळ फोडतो आणि त्याचं पाणी देतो देवाला, आणि मांस खाणं तर मग आपण तो नारळ खातो, म्हणजे ते त्याचं एक प्रतीक म्हणून आपण वापरतो.
एका गावात जर तो बळी नाही गेला तर तो मराठा कसला अशीही म्हण पडलेली गेलेली आहे. अशीच एक राजगडवरती बालेकिल्ल्याच्या पायथ्याला एक स्थान आहे, त्या ठिकाणी बळी दिलेली नोंद मिळते.
त्यातल्या बहुतेक जणांनी सेंट वगैरे मारलं नसेल. हा, आता पुढची सूचना देतो. समजा बाय चान्स अटॅक झाला तर पडून राहायचं मान खाली घालून. तुम्ही जितके हळणार तितकं चावणार. आणि मधमाशी मी भरपूर वर्ष मधाचे पोळे काढलेत, पण आगी मधावले नाही. हे मागे लागतात, तू कितीही धाव तुझ्या मागे शंभर टक्के येणार, मला चावलाय म्हणून सांगतो. आणि दुसरी गोष्ट, एक चावले एखाद्याला तर त्याला दुसरं चावणार, कारण ते तसं हे सोडतात.
गंध सोडतात.
हो, मग तुझ्यावरच अटॅक करणार सर्व. तर पळू बिळू नका, असं पडून राहा, काही चावतील ते चावतील. कळली सूचना? आता आपले मार्गदर्शक ह्या ठिकाणाचं महत्व सांगतील.
महत्व आपण डालकाठीच्या तिथे गेलो तर त्या ठिकाणी सांगितलं बळी देण्याची प्रथा. अशीच एक राजगडवरती बालेकिल्ल्याच्या पायथ्याला एक स्थान आहे, त्या ठिकाणी बळी दिलेली नोंद मिळते. ते नोंद कोणते, ती देवता कोणती, तर गडावरच्या प्रत्येक गडावरती हे स्थान असतं ज्या ठिकाणी रेड्याचे बळी दिले जायचे. जसं राजगडवरती आहे रेडजाई, त्या देवीचं ठाणं कुठे आहे, ते समोरच्या बाजूला.
हे समोर दिसते.
आता या ठिकाणी रेडा बळी दिला जायचा कधी, नवमीला, म्हणजे नवरात्रामधल्या खंडे नवमीला इथे रेडा बळी दिला जायचा.
खंडेनवमी.
ह्याची पण प्रकार असा पद्धत असायची, म्हणजे सरकारातून पैसे दिले जायचे, खाली जाऊन रेडा बघितला जायचा, तो पूर्ण क्रायटेरियात म्हणजे बळी देण्याच्या क्रायटेरियात बसणारा रेडा निवडायचा, त्या व्यक्तीला पैसे द्यायचे, तो रेडा वरती आणायचा. वरती आणल्याच्या नंतर ज्या दिवशी विधी चालू होतात त्या दिवशी पहिल्यांदा त्याच्या नाकपुडीवरती वार करायचा, त्याचं रक्त सांडवत सांडवत पूर्ण गडभर फिरवायचं, त्याच्यानंतरून इथं आणलं जायचं त्याला, आणि एका गावामध्ये त्याची मान सेपरेट झाली पाहिजे. ही झटका पद्धत आपल्याकडे फार वर्षापूर्वीपासून चालत आलेली आहे. क्षत्रियांना बळी देणं हा भागच आहे, त्याच्यामुळे ही प्रथा प्रत्येक किल्ल्यावरती पाळली जायची. अजून एक म्हणजे रायगडला तर खूप बळी दिलेली नोंद मिळते. जसं जसं आपण म्हणतो की अरे गडावरती बळी दिली का, महाराजांनी दिले का, ते केलं, प्रत्येक ठिकाणी बळी दिलेली नोंद मिळते. जसं गडावरती नऊ बळी दिलेली नोंद आहे, त्यातला रेडा बळी इथं दिला जायचा. आता आपण खाली गेल्याच्या नंतर काल आपण राहुल बांदल यांच्याकडे थांबलेलो, त्यांच्या घरी ती रेडा बळी देणारी तलवार ही आज शिल्लक आहे, कारण ते शेवटचे गडावरचे किल्लेदार होते. ती तलवार त्या हवालदाराकडे, किल्लेदाराकडे ती असायची, ज्याच्या मार्फत तो बळी दिला जायचा. एका गावात जर तो बळी नाही गेला तर तो मराठा कसला अशीही म्हण पडलेली गेलेली आहे. त्यामुळं आपल्याकडं बळी देणं हे मान्य आहे. जसं की शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या राज्याभिषेकामध्ये निचलपुरी स्वामींनी जो दुसरा राज्याभिषेक केला त्याच्यामध्ये सिंहासनाला आठ सिंह होते आणि आठ सिंहांना आठ बळी दिलेली नोंद आहे. बळी देण्याची प्रथा पूर्वी ना फार चालत आली, ती कधीही खंड पडला नाही. अक्षरशः आजही इथल्या खालचे ग्राम ग्रामस्थ लोक आहेत ते या ठिकाणी येऊन कोंबडा बळी देतात आता, कारण रेडा बळी देणं कोणाला आता
नाही गेलो.
आणि हे मी एक विचारतो की अं, शिव शिवाजीराजांचा दोन वेळा राज्याभिषेक झाला ना?
ऐपत नाही. तीन वेळा झाला.
तीन वेळा झाला.
तीन वेळा झाला.
हो.
ओके. एक गागा भट्टांनी केला आणि त्याच्यानंतर
हम्म, सर्वात पहिला जावळी घेतली तेव्हा छप्पनला झाला. संकर्षण सकळके यांच्या ग्रंथात त्याची नोंद आहे, तीच नोंद मिळते एकमेव. कारण की जावळी हे संघराज्य आणि तिथले ते अधिपती आहेत, राजेच आहेत, म्हणून पत्रव्यवहार आहे त्याच्यात ते म्हणतात की तुम्ही कसले राजे. पत्रव्यवहार कधीतरी बघा मोरे आणि शिवाजी महाराजांचा, की तो इतका उर्मट आहे की तो म्हणतो की उद्याला येणार आहे ना तर आजच या. मग शिवाजी महाराज कशाला थांबतात? आणि मग पुढचा इतिहास आपल्याला कळतो. आणि मग जावळी घेतल्यामुळे दोन चार गोष्टी महत्वपूर्ण आहेत की मोठ्या उत्पन्नाचे माध्यम भेटलं, कोकणात उतरता आलं, त्यामुळे समुद्रकिनारा हातात आला. नंतरच्या वेळात प्रतापगडासारखा गड बांधला आणि त्याचा फायदा झाला की अफजल खानाचा वध तिथेच झाला. जे जावळीतल्या मोऱ्यांना नाही कळलं ते शिवाजी महाराजांना कळलं की वचक जर ठेवायचं असेल तर ते किल्ला पाहिजे, नाही तर उद्या कोणतरी हमला करेल आणि तुमचा तो प्रदेश घेईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वराज्याची दुसरी राजधानी श्रीमद रायगड, म्हणजे महाडपर्यंत त्यांचाच इलाका आहे आणि तो स्वराज्य झाला. नरवीर हे आपलं मुरारबाजी, त्यांचे भाऊ स्वराज्य आले, असे खूप गोष्टीचा फायदा तिथून झाला. आणखी छोटूशी मगाशी आठवली म्हणून की आपल्याच झटका पद्धत आहे की एखाद्या प्राण्याला मारलं तर तो तडफडावा नाही, एका झटक्यात त्याचा जीव जावा. आणि इस्लाममध्ये तर त्यांच्यात हलाल ही पद्धत आहे.
हाल हाल पाहिजे.
हा म्हणजे त्याची उदाहरणं आपल्याला भरपूर आहेत, पण आपले दुसरे छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी चाळीस दिवस अतोनात हाल केले. तर ही पद्धतच नाही मिळत, इस्लामची पद्धत आहे आणि त्यांचे काही ग्रंथ तर त्याच्यात ते दिलं इस्लामप्रमाणेच त्यांना शिक्षा दिलेली आहे. डोळे काढणं, बोटं कापणं, चामडी सोलणं, त्यामुळे ह्या गोष्टीचं आपल्याला कुठेतरी हे पाहिजे. आणि आणखी बळी देण्याचा प्रकार, आणि गुरुवर्य आप्पासाहेब परब जे आमचे गुरु आहेत त्यांनी सांगितलेली माहिती देतो. आपण आज नारळ फोडतो, बरोबर की नाही?
तर पूर्वी बळी द्यायचे, तर आता आपण कालानुरूप चेंज होतात काही गोष्टी. तर आपण नारळ फोडतो आणि त्याचं पाणी देतो देवाला, आणि मांस खाणं तर मग आपण तो नारळ खातो, म्हणजे ते त्याचं एक प्रतीक म्हणून आपण वापरतो. दुसरी गोष्ट की इथे कोणी किती धाडसी असला ना तरी तो मैदानात नाही उतरू शकत हाणामारी करायला. कदाचित त्याने एखाद्याचं रक्त बघितलं तर त्याला चक्कर येईल. तर तुमची मानसिकता बदलली पाहिजे, तुमची तयारी झाली पाहिजे. म्हणून लहान मुलांना पण बळी द्यायला लावतात, मग त्याला काय नाही वाटत, ते रोजचं वाटतं त्याला. त्यामुळे युद्धात तो उतरल्यावर त्याला कोणाला मारायला जीवार नाही. म्हणजे बॉर्डर पिक्चर तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, त्याच्यातलं एक सीन आहे अक्षय कुमार अक्षय खन्नाचा, तो नाही मारू शकत, तो म्हणतो मी मारू नाही शकत त्याला. तर तुमची हे झाली पाहिजे, तयारी झाली पाहिजे, म्हणून ह्या गोष्टी आहेत. आणि आमच्याकडे महिकावती म्हणजे तीही राजधानीच होती माहीम, तर आज सुद्धा तिथे प्रत्येक आळीमध्ये गावाळी असते, साधारण मे महिन्यात असते.
हम्म.
त्यांच्या प्रत्येक आळीतून बोकड दिला जातो आणि त्यांच्या गावातलाच कोणतरी मारणार तो, आणि मग तो मारला का त्याचं मटण सर्वांना थोडं थोडं जितके सहभागी असेल. ही परंपरा आमच्याकडे आहे तेव्हापासून आहे. तर ही परंपरा फार जुनी आहे की तुम्ही तयार झाले पाहिजेत, नाही तर तलवार हातात आहे खरी, एखाद्याचं मारल्यावर तुम्हाला वाईट वाटेल तेव्हा तो तुम्हाला मारेल. त्यामुळे ह्या गोष्टी नाही, तुमची मानसिकता झाली पाहिजे. तुम्ही एकदा उतरले खालास किती पाच पन्नास येऊ द्या, तुम्ही मारणार त्याला. तुम्ही बोला.
बळीचा आत्ता जर म्हटलं तर तुळजापूरला पण आजही बळी दिला जातो नवरात्रामध्ये.
हा
तसं या वर्षी गेले दोन वर्षापासून वणीच्या सप्त देवीला बळी पुन्हा चालू करण्यात आला.
हा हा एक हा
त्याच्यामुळे झटका पद्धत काय असते, भूषण दादांनी सांगितलं की ते आपल्या धर्माला मान्य आहे की एखाद्याला तडपडायच नाही, त्याच्या शाप घ्यायचे नाहीत, म्हणून तो एक प्रकारे असं सांगितलं जातं.
मान्य, एका फटक्यात मारायचं. हो.
तसं या ठिकाणी बळी दिलेली नोंद मिळते. आता बरेच दिवस हे विस्मरणात गेलं होतं. आप्पांनी सांगितलेलं की आहे कुठंतरी. मग ज्यावेळी कसं होतं की इथल्या स्थानिक लोकांना विचारलं की अरे ते रेड जायचं कुठे, तर काही लोकांनी त्या बाजूला सांगितलं, काही लोकांनी या बाजूला सांगितलं. पण शेवटी अं, एक दिवस या साईडने फिरत असताना नेमकी कोंबडीची पकाड या बाजूला पडली होती.
हम्म.
आणि त्याच्यानंतरून काही दिवसात आमची राहुल सरांशी ओळख झाली आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की नाही तीच जागा आहे ज्या ठिकाणी रेडा बळी दिले, आणि त्यांनी त्यावेळेस तलवार दाखवली आम्हाला.
अरे वा.
हं.
हा मेन म्हणजे रेडजाईला असं मुखवटा किंवा हे नाहीये काय, एक प्रकारे एका
बरोबर.
हम्म.
खडकालाच पूजणं असं, जसं की आता
तांदळा तांदळा आपल्या प्रकार तांदळा म्हणजे
आपल्याकडे
अं, आता हा तांदळा पण नाही म्हणू शकत, ते खडकालाच पूजणं.
त्याला एकदम आकार नाही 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 हा नाही म्हणत हो, पण म्हणजे तांदळा एक प्रकारचा, त्याला काय रू- त्याला रूप नसतं दिलेलं असं, आपण तरी देव म्हणतो
हा हो, तांदळा म्हटलं तरी काय हरकत नाही.
आता आपल्या शेतातले पण देव असेच आहेत,
आपण.
हो
तसेच असतात, एखादा दगडच असतो.
दगड ठेवला.
तसं आता आपण पद्मावती मंदिरातला तांदळ बघितलं नाही, आपण रिटर्न गेल्याच्या नंतर एक पाच दहा मिनिटं बसणार आहे, त्यावेळी पद्मावती मंदिरातलं बघणार आहे.
हा पावभाजी काढतो माझ्यासाठी आणि राजाने
चालेल.
चल आपण वरती जायचं.
त्या तळाचा आकार चंद्राप्रमाणे असल्यामुळं त्याला चंद्रकोर तळ म्हणतात. त्याच्या बाबतीत इतिहासामध्ये काही नोंदी नाहीत. दुसरी गडावरची सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे ब्रह्मर्षी ऋषींचं मंदिर. ब्रह्मर्षी ऋषी हे जुन्या काळचे महाऋषी होऊन गेले, त्यांना ब्रह्मर्षी ही पदवी आहे आणि त्यांचं स्थान ह्या गडावरती होतं, त्यांचं गुरुकुल या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे त्यांचं एक मंदिर छोट्या खानी त्या ठिकाणी बांधले गेले, ते मंदिर आपल्याला दिसतंय. आणि त्याचबरोबर त्याच्या पाठीमागल्या साईडला एक बाजारपेठ नावाची लिहिलेली पाटी आहे. पण तसं पाहता गडावरती बाजारपेठ असलेली नोंद आपल्याला कुठे मिळत नाही, कारण बाजारपेठेची गरज गडावरती नाहीये, कारण सर्व सोय सुविधा ह्या सरकारातून व्हायच्या, त्याच्यामुळे सेपरेट बाजारपेठ असावं असं काय नियम नाहीये.
बाले किल्ल्यावरती
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती गोष्ट काय, तर गडावरती जी शिबंदी आहे, गडावरती जो पहारा देणारा व्यक्ती आहे तो गेले वीस पंचवीस दिवस तो गडावरती राहायचा, मग त्यांच्याही राहण्याची कुठेतरी सोय असावी, म्हणजे शिबंदीची गर्दी असं त्या गोष्टीला म्हटलं तर ते योग्य ठरू शकतं.
जे बाले किल्ल्यावरती राजाच्या संरक्षणासाठी किंवा जे महत्वाचे दरवाजे आहेत त्यांच्या.
हा, बाले किल्ल्यावरती जो शिपाई पहारा देतोय त्याच्या राहण्याची सोय त्या ठिकाणी आहे.
हा, ओके.
म्हणजे बॅरिकेड्स म्हणू शकतो, आर्मीचे कसे असतात त्या टाईप. ही पाठीमागली वास्तू दिसते, ती वास्तू सदर नाही नाही तो राजवाडा, ही म्हणती वास्तू ही सदर आहे.
जिथं आपण बसलो तिकडे, जिथं आपण बसतोय तो राजवाडा. हा,
महाराजांचा कारभार किंवा स्वराज्याचा कारभार ची एक सेपरेट सदर होती, राजदरबार असं नॉर्मल म्हटलं तरी फक्त त्या दरबारात ठराविक खासे लोकच यायच्या, राजांच्या बरोबरच्या मसलती व्हायच्या तर या समोरच्या सदरेमध्ये व्हायच्या.
म्हणजे राजांच्या बरोबर.
या ठिकाणी दोन गोष्टी महत्वाच्या घडल्या. एक म्हणजे सुरत लुटीच्या आधी स्वतः बहिर्जी इथं आले आणि महाराजांच्या मनातली इच्छा आधीच जाणून त्यांनी एक नकाशा पुढे म्हटलं. म्हणजे ज्यावेळी बहिर्जी आले त्यांना माहित नव्हतं कशासाठी महाराजांनी बोलवले. तिथं आल्याच्या नंतर महाराज म्हणतात की आता स्वराज्यात चणचण जाणवते, काहीतरी उपाय सुचवा. तर त्या दुसऱ्या क्षणी आपल्या खिशातील एक हात हात घालून एक नकाशा शिवाजी महाराजांच्या पुढे म्हटलं आणि सांगतात सुरत लुटली आणि अगणित द्रव्य मिळेल. आता ह्या व्यक्तीला आधीच कसं काही कळलं की महाराज काय काम लावणार आहेत? म्हणजे पूर्ण किती तयारी पहिली लोकांची, महाराजांच्या सांगण्याच्या आधी सगळं जाणणारे लोक होती, त्याच्यामुळे महाराज तिथपर्यंत पोहोचले. ही पहिली गोष्ट इथं घडली. दुसरी गोष्ट घडली ज्यावेळेस अफजल खान चालून आला होता, जसं मगाशी सांगितलं फरमान, त्यातलं एक फरमान कारेगावी आले, त्याचबरोबर सगळे देशमुखांना फरमान, प्रत्येकाला वेगवेगळं फरमान आलं. तर त्या कारेगावचे कान्होजी नाईक जे होते, शिवाजी महाराजांचं बालपण पाहणारा व्यक्ती, सर्व पाहणार, म्हणजे म्हातारपणी ते महाराज तर त्यांना औषधासाठी विचारतात, इथपर्यंत जवळीक होते. तर त्या व्यक्तींना पण आलं, ते देशमुखांचे प्रमुख मानले जायचे. तर त्या कारेगावातनं ते डायरेक्ट राजगडवरती आले आणि त्या राजगडवरती आले त्या सदरेवरती, सदरेच्या तिथं महाराज बसले असावेत शेजारी.
आणि ते आल्याच्या नंतर महाराजांनी कुणाला तरी सांगितलं त्यांना पाण्याचा तांब्या द्या. पाणी प्यायला दिलं जातं ना पहिलं आल्याच्या नंतर. आणि आपल्या पेल्यात पाणी वगैरे घेतलं आणि पित असताना शिवाजी महाराज विचारतात की येण्याचं कारण, तर भैर कान्होजी नाईक जे ते सांगतात की असे असे फरमान आलेलं आहे. तर महाराज म्हणतात तुम्हाला तुमचं वतन वाचवायचं असलं तुम्ही नक्कीच जाऊ शकता. म्हणजे महाराज त्यांना कोड्यात बोलतात आणि त्यात शब्द पण काय टाकलेला आहे, तुमचं वतन वाचवायचं असेल तर.
हो.
म्हणजे ह्या समोरच्या व्यक्तीला कसं वाटलं की अरे वतनासाठी मी दुसऱ्याकडे जायचं, तर त्या क्षणी जे पाणी प्यायला दिलं होतं ते पाणी हातावरती घेतात आणि शिवाजी महाराजांच्या चरणाला नेऊन सोडतात आणि सांगतात आम्ही वतनावरती पाणी सोडतो.
हम्म.
एवढी जवळीक करणारी व्यक्ती की शिवाजी महाराजांसाठी वतनावरती पाणी सोडणं. आता महाराज दुसऱ्या क्षणी लगेच टिपतात की अफजल खान येणार आहे, तो वाईला येणार आहे, म्हणजे प्लॅनिंग आधीच आहे, तो वाईला येणार आहे. आणि वाईपासून एक डोंगर ओलांडला की तुमचं कारेगाव लागतंय. मग एक काम करा, तुमचा कुटुंब कबीला घ्या आणि तळेगाव गावी हलवला.
यांचं गाव भोरच्या इथे आहे.
हम्म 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 भोरच्या मध्ये मांढरदेव, मांढरदेवच्या पलीकडे साईडला वाई आणि या बाजूला कारेगाव, म्हणजे फक्त एक डोंगर मध्ये.
इथे.
जर तिथे युद्ध झालं तर शेजारच्या गावाला तो त्रास देणार आहे आणि कार्याला देऊ शकतो. मग महाराज काय सांगतात की तुमचा कुटुंब कबीला, माझ्या कुटुंब कबीला, मग आपलं वाडा आहे तळेगाव तिथे नेऊन तुमचा कुटुंब कबीला ठेवा. म्हणजे महाराज किती लगेच विचार करणार आहेत की माणूस आपल्यासाठी हे करतोय म्हणजे काय करू शकतो, तेवढं होतं. दुसरी ही वास्तू इथे मध्यंतरी दारुकोटर नावाची एक पाटी लावली होती, तर ते आता मध्यंतरीच्या काळात तिथं संशोधन झालं, उत्खनन झालं, तर तिथं काही चांदीची भांडी, तबक, हा तबक वगैरे सापडलं. मग त्याच्यावरून असं समजतं की ही रत्नशाळा असावी. स्वराज्यात जे काही आपण आणलेलं आहे धना स्वरूपात तर ते ठेवण्यासाठी कुठतरी काहीतरी पैशा स्वरूपात, तर ती रत्नशाळा सगळ्यात सिक्युअर जागा ही आहे. ballekilla आहे, बालेकिल्ल्यावरती राजवाड्याच्या शेजारी, ते पण चदरी शेजारी, किती सिक्युअर जागा आहे अशी ही जागा आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही समोरची वस्तू, ती जर बघितली तर समोरच्या बाजूला मध्ये एक घर आहे छोटा, बरोबर, चौथरा.
हा, छोटं घर आहे. चौथर त्याला चारी बाजू.
एक प्रकारे विचार करा की स्वराज्याचा कारभार चालतो, म्हणजे स्वराज्याचं त्यावेळी ही अष्टप्रधानासारखं मंत्रिमंडळ होतं. मग ते कुठं बसणार आहे, तर त्यांच्या बसण्याची जागा आहे.
हम्म.
हा हा मोठा आहे.
काय वडा?
ते दिवस आहे का पडलं?
हा मतलब सिंहासन म्हणजे महाराज बसायचे असं ठिकाण असं म्हणू शकतो. आता जसं तुम्हाला सांगितलं खालची दफसारखाना हा पद्मावती माचीचा, जसं स्वराज्याचा पण काहीतरी असेल, मग हे पाठीमागला दफ्तर,
हा, ती वास्तू पडलेली आहे.
म्हणजे सगळं सिक्युअर ठिकाणी कोणते, म्हणजे ballekilla हा सगळ्यात सिक्युअर ठिकाण, आणि त्या ठिकाणी महत्वाच्या महत्वाच्या वस्तू आपल्याला बघायला पाहिजे. आणि, आणि ह्या गोष्टी आपल्याला दिसतात. आपण इथून इकडे जाऊया.